नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण दशांश अपूर्णांकांची गुणाकार भागाकार कसे करायचे ते बघायचे आहेत. आता गुणाकार करताना दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीत आपण काय करतो, त्याला अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहितो, म्हणजे सव्वीस छेद दहा गुणिले तेरा छेद दहा. आता याचं उत्तर कसं येणार? सव्वीस गुणिले तेरा करा, तेसक अठ्ठ्याहत्तर हातचा गेले सात, तेरा गुणिले सव्वीस आणि सात तेहतीस. ठीक आहे, आणि दहा गुणिले दहा किती येतात? शंभर येतात. आता याचं दशांशामध्ये रूपांतर करा. कसं करणार आपण? तीनशे अडतीस ही संख्या लिहिणार आणि किती आहे? एकच्या नंतर दोन शून्य आहे, तर आपण दोन शून्य दोन अंक इथे मागून घ्यायचे, एक दोन, दशांश नंतर दोन अंक आले पाहिजेत. आलं उत्तर. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय आहे, तर नॉर्मल जसा गुणाकार करतो तसा गुणाकार करून घ्यायचा, दशांशांचा विचार न करता. ते इथे पूर्ण गणितामध्ये दशांश चिन्हाचा किती अंक आहे? तिथे एक आहे, इथे एक आहे, म्हणजे टोटल किती झाले? दोन झाले. मग इथे दोन अंकांनंतर दशांश चिन्ह लावून टाकायचं. आलं उत्तर. सिंपल आहे की नाही? हे पण सिंपल आहे, हे पण सिंपल आहे. फक्त इकडे तुम्हाला दशांश चिन्हानंतरचे अंक मोजायचे आहेत आणि त्याप्रमाणे ते लावायचं आहे दशांश चिन्ह. आपण अजून एक दोन गणित बघूया दोन्ही पद्धतींनी. आता हे गणित दिलं आहे. दुसऱ्या पद्धतीत आपण काय केलं, नेहमीच्या पद्धतीने आपण गुणाकार केला. आता शून्य पॉईंट तीन साठी मी तीनच लिहिणार, कारण मला दुसऱ्या पद्धतीमध्ये दशांशांचा वापर न करता नेहमीच्या पद्धतीने गुणाकार करायचा आहे. मग तीन चौक बारा येणार, पाच एक पंधरा, पंधराशे पंधरा उत्तर आलं. आपण काय करतो, दशांशानंतरचे अंक मोजतो. इथे किती आहेत? दोन अंक आहे, इथे एक अंक आहे, म्हणजे एक टोटल तीन अंक ह्या पूर्ण गणितामध्ये दशांश चिन्हानंतर असल्यामुळे आपण इथे पण दशांशानंतर तीन अंक येणार असं बघणार. एक दोन तीन, माझ्या दशांश चिन्ह इथे येणार. हे माझं उत्तर आहे. पहिल्या पद्धतीप्रमाणे आपण काय केलं असतं, पाच पूर्णांक पाच दशांश चारचं कन्वर्जन केलं असतं, हे असं आलं असतं. आणि तीनचं काय ना, तीनशे दहा येणार. आता पाचशे चार गुणिले तीन आपल्याला माहित आहे की ते येतं पंधराशे पंधरा, आणि शंभर गुणिले दहा किती आले असते? हजार आले असते. आपण पंधराशे पंधरा लिहिलं असतं आणि हजार आहे, तीन शून्य एक दोन तीन असं आपण उत्तर काढलं असतं. आता ते शून्य दशांश ब्याऐंशी आहे, म्हणजे मी नॉर्मल गुणाकार करण्यासाठी फक्त ब्याऐंशी लिहिते. तीन दोन्ही सहा, आठ त्रिक चोवीस. मग दशांश किती अंक आहेत? एक दोन, म्हणजे इथे एक दोन अंकानंतर दशांशाला. नॉर्मल पद्धतीने कसं आलं असतं, ब्याऐंशी छेद शंभर गुणिले, आता हा तीन आहे, तीन पूर्णांक आहे, म्हणजे त्याच्या छेद काय असणार आहे, एक असणार आहे. ब्याऐंशी गुणिले तीन दोनशे शेहेचाळीस आणि छेद येणार शंभर. आपण दोनशे शेहेचाळीस लिहिलं असतं आणि दोन शून्य असल्यामुळे एक आणि दोन मधून दशांश दिला असता. आता तुम्ही म्हणाल अरे बापरे किती मोठी संख्या आहे, घाबरून नाही जायचं, एकदम सिंपल असतं. आधी आपण नॉर्मल पद्धतीने गुणाकार करूया दुसऱ्या पद्धतीचा. चोवीसचा पाढा पाठ आहे ना, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, हातचा गेले चार, चोवीस त्रिक बहात्तर आणि चार शहात्तर, हातचा गेले सात, चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि सात पंचावन्न, हातचा गेले पाच, चोवीस एक एकशे चव्वेचाळीस आणि पाच किती येणार एकशे एकोणपन्नास. ठीक आहे, आता आपण हे उत्तर जे आलेलं आहे ह्या दशांश कशात देणार? टोटल गणितामध्ये बघा दशांश किती अंक आहेत, इकडे एक दोन तीन, तीन अंक आहेत. मग तीन एक दोन तीन नंतर दशांश नाही, मागून मोजतो आपण, मागून दशांश इथून एक दोन तीन. दुसरी पद्धत काय होती, शंभर आला असतं छेद आणि इथे काय असतं छेद चोवीस छेद दहा आलं असतं. आता ह्यांचा गुणाकार किती आलेला आहे? एक चार नऊ पाच सहा आठ गुणाकार आला आहे आणि ह्यांचा किती येणार? शंभर गुणिले दहा हजार येणार. म्हणजे मी अख्खा अख्खी संख्या तशीच लिहून काय केलं असतं, तीनच्या नंतर जे तीन शून्य असल्यामुळे एक दोन तीन असं केलं असतं. भागाकार गुणाकारापेक्षा पण तुम्हाला सोपा वाटेल तसं मी दाखवते. आता आपण पहिला कन्सिडर करूया. आता आपण यांचं प्रॉपर अपूर्णांकात रूपांतर करून सोडवूया. तीन दशांश सहा आहे म्हणजे छत्तीस छेद दहा येणार, बरोबर, भागिले दोन आहे. आता आपण शिकलो आहोत एका संख्येला भागाकार म्हणजे काय असतं, त्या गुणाकार व्यस्ताशी गुणाकार असतो. हे आपण अपूर्णांक शिकलो आहोत. काय येणार? छत्तीस छेद दहा गुणिले ह्याचा दोन छेद एक आहे, हा एक छेद दोन होणार, ह्याचा गुणाकार व्यस्त एक छेद दोन आहे. मग दोन एके दोन आणि अठरा म्हणजे काय आलं, अठरा छेद दहा आलं. उत्तर काय येणार आपलं, एक दशांश आठ येणार. आता तसंच हे पण करा. आता मी ह्यांचं कन्व्हर्जन करते. हा पॉइंट नंतर एकच आहे ना अंक, म्हणून दहा आलं. आता इथे भागिले पाच आहे, म्हणजे पाच आहे म्हणजे छेद एक आहे ना इथे, मग एकशे पासष्ट छेद दहा गुणिले एक छेद पाच येणार, बरोबर. आता पाच एक पाच ला पाचने भाग जाणार, किती येणार बघा, पाच एक पंधरा आणि तेहतीस पाचचा एकशे पासष्ट येतात. मग तेहतीस छेद दहा, मग तेहतीस लिहिला, तीन एकच्या नंतर एकच शून्य आहे म्हणून दशांश मध्ये येणार तीन पॉईंट तीन. हे कसं येणार, दोनशे पंच्याहत्तर छेद दहा येणार आणि हे ते काय येणार, पंचवीस छेद दहा येणार, बरोबर. आणि दोन्ही पण दशांश अपूर्णांक आहेत. मग आता इथे गुणाकार करणार परत आपण, दोनशे पंच्याहत्तर छेद दहा गुणिले हे उलट करणार ना, गुणाकार व्यस्त किती येणार, पंचवीस एके पंचवीस, ह्याला पंचवीस भाग जाणार ना, किती येणार, पंचवीस एके पंचवीस दोन अकरा, पंचवीस गुणिले अकरा दोनशे पंच्याहत्तर येतात. आता हे काय झाले, अकरा गुणिले दहा एकशे दहा छेद दहा येणार. मग मी हे जरी घालवलं तर याचं उत्तर काय येणार, अकरा येणार, नाहीतर हे अकरा पॉईंट शून्य आहे, सेमच झालं. तर गुणाकार भागाकार किती सोपं आहे तुम्हाला कळलं ना. आपल्याला फक्त गुणाकार करताना दशांश चिन्हानंतरचे किती अंक आहेत ते मोजायचे असतात आणि भागाकार करताना आपण नॉर्मल अपूर्णांकामध्ये रूपांतर करून भागाकार करतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सहावीच्या जितके तुम्हाला सराव संचाचे उपयोगी पडते ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. Thank you.